नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. dhananjay munde फक्त आमदार, मंत्री नाहीत. करुणा शर्माचा आतापर्यंत सर्वात मोठा गौप्यस्फोट काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, करुणा शर्मा यांनी मंत्री dhananjay mundeबाबत आणखीन एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. 100% 2 दिवस अगोदरच dhananjay munde यांचा राजीनामा लिहून घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी आज सांगितलं, 2 दिवसानंतर आम्ही ठरवू, असं करुणा शर्मा यांनी म्हटलंय. dhananjay munde यांच्यावर पार्टीमध्ये दबाव आहे, मात्र त्यांची राजीनामा देण्याची इच्छा नाही. अधिवेशनाच्या पहिल्या 2 दिवसांमध्ये लोकांचा आणि स्वतःच्या पक्षातील आमदार खासदारांचं किती प्रेशर येतं, ही गोष्ट थांबवता येऊ शकते का, हे पाहून त्यांच्या राजीनाम्यावर निर्णय होणार आहे, असा दावा करुणा शर्मा यांनी केला आहे. पुढे बोलताना त्या म्हणाले की मला मंत्रालयातून माहिती मिळाली आहे, माझे काही लोक आहेत त्यांच्याकडून मला माहिती मिळाली, सर्वांनी माहिती दिली आहे. dhananjay munde हे छोटा आमदार किंवा मंत्री नाहीत, ते अजितदादा गट आहे, तो अजितदादा गट नसून dhananjay munde गट आहे. त्यामुळे स्वतःच्या पक्षात स्वतःचीच चालणार, पक्ष त्यांचा आहे, मी एवढा वर्षापासून त्यांच्यासोबत आहे, मला सर्व माहिती आहे, त्यामुळे मी हे सगळं ठोकपणे सांगते. dhananjay munde यांचा राजीनामा घेण्याची कोणात ताकद नाही, मात्र सध्या जे प्रेशर वाढत चाललेलं आहे त्यासाठी त्यांचा राजीनामा 2 दिवसापूर्वी अजितदादा यांनी घेतला आहे. मात्र त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न होत आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की 2 दिवसानंतर आम्ही या गोष्टीवर निर्णय घेणार आहोत, त्यामुळे ही गोष्ट आता 2 दिवस पुढे ढकललेली आहे. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटीसाठी निवेदन दिलेलं आहे, मात्र त्यांनी आतापर्यंत मला भेटीसाठी वेळ दिला नाही. आता मी त्यांना पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी पत्र देत आहे, त्याचबरोबर विधान भवनात जाण्याचाही प्रयत्न करणार आहे. माझी रोखठोक भूमिका आहे, त्यामुळे मला तिकडे जाऊ देणार नाहीत, मात्र त्या ठिकाणी जाण्याचा मी प्रयत्न करणार आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटण्याचाही प्रयत्न करणार, असं करुणा शर्मा यांनी म्हटलंय. त्यांचा राजीनामा घेतला नाही तर अंजली दमानिया, सुरेश धस या सगळ्यांसोबत मिळून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात असे लोक मंत्रालयात नको यासाठी महाराष्ट्राला जागरूक करणार आहोत, असं यावेळी करुणा शर्मा यांनी म्हटलंय. मित्रांनो, करुणा शर्माच्या या स्टेटमेंटबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.